श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे इहलोक आणि परलोक. आपण कोणत्या गोष्टींकडे कोणत्या नजरेनं आणि कसं पाहतो यावरून आपला जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन साकारत असतो. आपण या जगात जन्म घेतल्यानंतर काय काय करतो आणि कशासाठी याचा आढावा घ्यायलाही खूपदा वेळ नसतो आपल्याजवळ. एका वेगळ्या अँगलने आपण आयुष्याकडे पाहिलं तर असं मला खूपदा वाटतं. जे काही इथंच ठेवून जायचं आहे ते मिळवण्यासाठी आपण किती धडपडतो. घर काय, बंगला काय, केवळ पैसे दिले म्हणून जागा या गोष्टीवर आपण मालकी हक्क कसा काय दाखवू शकतो? मला तर असं वाटतं की या धर्तीवर सगळं काही वापरण्याचं भाडं द्यायचं आहे फक्त. जसं मंगल कार्यालयाचं भाडं देतो ना, तसं आपलं वापरून झालं की मालकाच्या सुपूर्त करायचं. आपण एरवी समजतो तसं आपलं परमनंट घर खरं तर या जगात नाहीच आहे. आपण सगळे या धर्तीवर परीक्षा देण्यासाठी आलेले विद्यार्थी आहोत, त्यामुळं परीक्षेची तयारी ही हवीच. पेपर सोपा असो की अवघड, परीक्षा प्रामाणिकपणे द्यायचीच आहे, आपला बेस्ट परफॉर्मन्स देऊन. पेपर सबमिट करायचा आणि परीक्षा हॉल सोडून घरी परततो ना, तसं हे जग सोडून आपल्या परलोकातल्या परमनंट घरी जायचं, जिथं आपल्या सर्वांचे खरे आईवडील राहतात. इहलोकातली नाती, प्रसंग, समस्या, परिस्थिती म्हणजे आपल्या हातात दिलेली परीक्षेची प्रश्नपत्रिका आहे. त्यात ठराविकच ऑप्शन्स आहेत. अमुक ऑप्शन मला का नाही दिला असं आपण विचारू शकत नाही. आपण प्रश्नपत्रिकेतले प्रश्न किती कल्पकतेनं आणि परिणामकारकरित्या सोडवतो हे आपले परलोकातले खरे आईवडील परीक्षक म्हणून बघत असतात. परीक्षेतून मोकळं होणं म्हणजे सुटणं. काही जण लवकर सुटतात, काही जणांची सुटका लवकर होत नाही, काहींना केट्या मिळतात म्हणून परत परत परीक्षा द्यावी लागते. हे सगळं त्या त्या व्यक्तीच्या परीक्षा देण्याच्या क्षमतेवर अवलंबून आहे. श्रोते हो, खूपदा कर्तृत्ववान मंडळी लवकर गेल्याचं दिसतं. उदाहरणार्थ संत ज्ञानेश्वर, शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद यांनी आपल्या कर्तृत्वाच्या बळावर आपल्यापेक्षा कमी कालावधीत सर्व प्रश्नपत्रिका उत्तम रीतीने सोडवल्या आणि ते घरी परतले असं मी म्हणेन. या मंडळींनी मागं काय ठेवलं? त्यांचं कार्य, जे आपल्याला त्यांची सतत आठवण करून देतं. इहलोकात माणूस किती वर्ष जगतो ते आयुष्य नव्हे, तर परलोकात गेल्यानंतर किती वर्ष तो इतरांच्या लक्षात राहतो ते त्याचं आयुष्य.